तर मंडळी कशा सर्वजण, जरा तब्येत बरी नसल्यामुळं व्हिडिओ लेट होत आहे. आणि आज काय विशेष नाही एवढा. वा सकाळ सकाळी सेटअप एक चालू केलं बघा आणि <clears throat> video एक करून घ्यायचा आहे. आणि आपलं आता नियोजन होणार आहे की व्हॉलीबॉल व्हॉलीबॉलचं चालू करणार आहे खेळायला आता. म्हणजे व्हॉलीबॉलचं सगळं सामान विमान आणायचं आहे, कॉन्ट्री वगैरे काढलं सगळं झाले. बघून घेऊया आज काय काय होतं दिवसभरात. <clears throat> Project करायला बसलेलो बघा आणि एकदमच लाईट गेला, काय सांगा. काल पण मंगळवार लाईट नव्हती, आज पण लाईट नाही. असं लाईट जर सारखं चाललं तर अवघडच आहे. आता जरा बसून घेतो, मग काय करायचं आता. जसं की तुम्हाला माहीतच असेल की इंस्टाला ते किती ते बिल्डिंग ड्रॉपचं व्हिडिओ व्हायरल जातात बघा. तशाच प्रकारे मी एक व्हिडिओ केलो बघा ह्यो. आज काय तर विषय आहे आणि ह्यो माझ्या दुसऱ्या एडिटिंगच्या चॅनलवरती भेटून जाईल तुम्हाला. आणि कसा वाटला जरा फीडबॅक पण द्या, तेवढाच दाखवला जरा डेंजर आहे विषय. संध्याकाळचं चार वाजता आलात बघा, फुल्ल पाऊस चालू आहे बघा, फुल्ल जोरात पाऊस चालू आहे. आणि आता का नाही जरा पाऊस चालू आहे म्हणलं जरा चहा पण प्यायला लागतंय. मग आता काय नाही, जरा चहा करूया मस्त आणि गरम गरम आणि पिऊन जाऊया आपण मस्त. आणि गुळाचा चहा करणार आहे बघा, गुळ काढलोय आता पाणी बिणी टाकून मस्त आणि जरा करायचं. आणि विषय असा आहे की काल परवा लय आजारी होतो, घशांना आवाज निघून झालता, कोण काय केले काय माहिती आईच्या गावात. आणि विषय काय आहे, पाऊस लय जोरात चालू आहे. हे दोघं जण आहेत बघा, हे काय आणि हे एक आलंय. आता ह्यांना जरा दूध घालाव, पाणी घ्यायचं तांब्यात पाणी ओतायचं असं गार वडी आणि गॅस चालू करायचं, गणगणित असं करायचं आणि इकडनं मारायचं. चालू झाला बघा गणगणित इथून चालू झालाय. आता यात चहा पावडर किलोभर टाकायचं बघा, एक चमचा आणि जरा दीड चमचा टाकायचं, दोघांपुरती चहा करायचा हो. आणि गुळ बघा असा आहे, <clears throat> गुळ फोडला आहे
प्लेट कशी टाकला याच्यात?
वा, एवढा टाकायचा गुळ, बाद झालं एवढं. हा
प्लेट कशी टाकल्यास शेंगाची?
काय माहित एवढा गुळ टाकलाय बघा. आणि जरा आलं किसून टाकायचं अवघा, असं किसलंय आपल्याकडं. आणि हे आलं घस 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 घसायचं जरा गरम गरम आणि आणि यात टाकायचं बघा. सपला इशे झालं बघा. ह्याला म्हणतात चहा करणं कसं सोपं आहे की नाही. मग करा तुम्ही पण आता आणि प्या. जरा चहा बघा कसं उकळाला बघा, गरमागरम असं उकळ्या आल्या बघा. कसा आहे हा, गणगणित उकळ्या आल्या बघा. असं वाटीत चहा कसं दिसतोय आणि गणगणित वाल्या पावसात चालला आहे आणि चहा म्हणल्यावर लय भारी वाटते बघा. अजून काय पाऊस असं गणगणितच चाललाय, काय थांबायचं नाव घेत नाही आज बघा. नुसता पाऊस पडायला लागलाय. तुमचं सकाळीच गोळा झाल्यावर संध्याकाळचं साडेपाच वाजल्यात बघा आणि माळावर येऊन बसलोय. फुल्ल पाऊस झालाय, काय सुद्धा गे चालणार नाही आपल्या मॅचा. आणि हॉलीबॉलचं पण अजून काही नियोजन केलं नाहीत बघा यांनी. पैसे द्या म्हणतात नुसता, आणि पैसे दिल्यावर करत तर काय नाहीत लवकर. आणि काय नाही आज विशेष काय नाही, आज निवांत नुसता बडबडत बसायचं इथं, दुसरं काही करायचं नाही. प्रत्येकाला फोन लावून पैसे घ्यायला बघा आता.
घळघळीत काम करा.
<laughs> उचललाच नाही फोन.
आता हे बघ,
रावल्या एक दहा वर्ष काय जाणार नाही.
असं करतात बघा पोरं. काय तर चालू करायचं म्हणलं का नाही लवकर चालू करत नाहीत.
कळलं का?
परत लाव,
ओंकार नाही.
त्यांना पण लावला.
नंबर नवीन आहे म्हणून उचलणार उचलणार नाही.
मीच लावतो.
ए राहुल, तुला व्हॉट्सअपवर एक मेसेज टाकला.
काय हो, पोलीस भरतीचा ना बघितलं की
ए अरे ते कसं फोन उचल घरात असला तर
बायको काय भरणार नाही.
विजयाला.
तिथं. पावणे सात वाजत आल्यात बघा.
माझा कसा नंबर?
एवढं झटलो, एकानं पण पैसे पाठवलं नाही. त्यामुळे लावले जा काय म्हणणं आहे हा.
नाराज आहे मी. नाराज आहे, काय बोलायचं?
असं पोरं म्हणतात चालू करायचं आणि पैसे पैशाची वेळ आली ना काढायची, पण लगेच मग लगेच मागं सरकतात बघा. आणि आजच्या आपल्या ब्लॉगिंगची समाप्ती इथं होत आहे.
हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे काय?
काय म्हणणं आहे आमचं, आता घरला जाणार मी.
ते सिंगम तर तिकडे गायबच झाला, ह्यो पण आता गायब, मी पण आता गायब. चला भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
भेटू उद्या.